नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET या परीक्षेमध्ये आतापर्यंत आलेले वयवारी या घटकावरील प्रश्न. ठीक आहे, तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करणार आहोत. पहिला प्रश्न आपल्याकडे आहे, 4 वर्षापूर्वी सुमित व राजू यांचे एकूण वय 31 वर्ष होते. जर सुमित राजूपेक्षा 3 वर्षांनी लहान असेल तर राजूचे 5 वर्षानंतरचे वय किती? हा TET 2015 साठी आलेला प्रश्न आहे. एकदम सोपा आहे पहा, फक्त सोडायचं कसं ते आपण बघा. सुरुवातीला काय करायचं, आपल्याला जे विचारले ना शक्यता म्हणजे या ठिकाणी बघा राजूचं वय विचारलेले 5 वर्षानंतरचं आणि 4 वर्षापूर्वी त्यांची आपल्याला माहिती दिलेली की सुमित आणि राजू यांची बेरीज 31 आहे आणि राजू सुमित राजूपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. आपण इथं काय करू, कोणाच तरी एक वय मांडून घेऊ. मी राजूचं किती मांडलं, एक्स. आता हे कसं आहे माहिती का, याच्यामध्ये 4 वर्षापूर्वीची गोष्ट आपण सुरुवातीला दिली, 4 वर्षापूर्वीचं त्यांची कंडिशन दिली ना, मग आपण म्हणू 4 वर्षापूर्वी, हे जे आहे 4 वर्षापूर्वी राजूचं वय किती मांडलं, एक्स. तर तिथे काय म्हणलंय, सुमित हा राजूपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे, म्हणजे सुमित किती येणार आहे, राजूपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. राजूचं जर वय एक्स असेल तर सुमितचं किती होईल बरं, मग त्याच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान म्हणजेच किती होणार आहे, एक्स वजा 3, बरोबर. ओके, आता तिथं अजून एक गोष्ट दिली आपल्याला की ह्या दोघांची बेरीज, सुमित आणि राजू यांच्या वयांची बेरीज किती आहे, 31 वर्ष आहे. मग आपण ह्या दोघांची बेरीज करून घ्यायची, राजूचं एक्स, सुमितचं एक्स वजा 3 आणि दोघांची मिळून बेरीज 31. एक्स आणि एक्स किती झाले, 2x. इकडचे वजा 3 तिकडे अधिक 3 करायचे, म्हणजे 31 आणि 3 किती झाले, किंवा मी करतो पहा 31 अधिक 3 म्हणजे 2x बरोबर किती झालं, 31 आणि 3 34. 2ने तिकडं भागायचंय बघा, प्रत्येक स्टेप करण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला समजण्यासाठी मी करतोय परत एकदा, है ना. आणि 34ला इकडचं 2ने तिकडं भागिलं आहे, म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे, 2, 34ला जर 2ने भागलं तर उत्तर किती येतं, 17. म्हणजे एक्स बरोबर आपलं 17 आलंय पहा. एक्स म्हणजे काय, राजूचं आजचं वय, सॉरी 4 वर्षापूर्वीचं वय. एक्स बरोबर इथं किती म्हणू, 17. आणि सुमितचं किती होईल मग, 17तून 3 गेले 14. बघा आता आपल्याला विचारलंय काय, 5 वर्षानंतर विचारले, मग आता हे 4 वर्षापूर्वीचं आहे ना, मग आपण अगोदर आजचं काढू. आता 4 वर्षापूर्वी राजूचं वय जर 17 असेल तर आज किती होईल, 17 आणि 4 21. ही गोष्ट तुम्हाला समजली का काय केले मी, की हे आपण जे कॅल्क्युलेशन केलं होतं 4 वर्षापूर्वी होतं, मग आज किती होईल, त्याच्यामध्ये 4 वर्ष मिळवायचे, म्हणजे 17 आणि 4 21. आपल्याला राजूचंच विचारले, आपण सुमितचं काढणार नाही पहा. मात्र आपल्याला आजचं नाही विचारलं तर पुढच्या 5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर इथं लिहितो मी 5 वर्षानंतर.
5 वर्षानंतर मग काय होईल, त्याच्यामध्ये अजून 5 मिळवायचे, 21 आणि 5 किती झाले 26. झालं आपलं उत्तर. काय केलं आपण, 4 वर्षापूर्वी अगोदर काढून घेतलं जे आपल्याला दिलं होता डाटा. राजूचे एक्स मांडलं, सुमितचं मग त्याच्यातून 3 वजा केलं, दोघांची मिळून बेरीज 31 होती आणि नंतर मग आपण त्यांचं कॅल्क्युलेशन केलं, एक्सची किंमत 17 आली, म्हणजे राजूचं आजचं वय 17 आणि मग सॉरी 4 वर्षापूर्वीचं 17 आणि मग त्याच्यामध्ये 4 ॲड केल्यामुळे आजचं भेटलं आणि इथून पुढं 5 वर्षानंतर विचारले तर ते असणार आहे 26, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवलाय पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा. हा याच्यामध्ये जर पाहिलं तर हा तसा सरासरीमध्ये मोडतो, परंतु तो वयाचा असल्यामुळे आपण याच्यात घेतलेला आहे. एका तुकडीतील 36 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 14 वर्ष आहे. वर्ग शिक्षकाचे मिळवल्यास त्या गटाचे सरासरी वय 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? हा TET 21 ला आलेला प्रश्न आहे. तर एकदम सोपं आहे पहा, मी तर थोडक्यात शॉर्टकट सांगतो तुम्हाला कसं. विद्यार्थी आणि इथं त्याचे सरासरी आपण वय म्हणू पहा, सरासरी वय. आता बघा किती म्हणले, 36 विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे, 14 वर्षे. 36 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 14 वर्षे. आपण या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा पहा, म्हणजे एकूण वय भेटतं आपल्याला, ठीक आहे ना. 36 आणि 14चा गुणाकार 14 सक 84, 8 4 8 आणि 14 त्रिक 42, 42 आणि 8 किती झाली 50, म्हणजे 504. हा गुणाकार करून घेतला मी 504. आता पुढं काय कंडिशन दिली आपल्याला त्यांनी बघा, वर्ग शिक्षक मिळवल्यास त्या गटाची सरासरी वय 1ने वाढते, म्हणजे विद्यार्थी 36 होते त्याच्यामध्ये एक शिक्षक मिळवायचा आपल्याला, वर्ग शिक्षक म्हणजे किती लोक झाले टोटल 37. विद्यार्थी नाही म्हणता यायचं पण एकूण सदस्य म्हणू आपण किंवा गटामध्ये 36 आणि 1 37 जण झाले. त्याच्यानंतर सरासरी वय काय होतंय, 1ने वाढतंय म्हणले त्यांनी, पहिलं सरासरी 14 होती, मग आता किती होणार, 1ने वाढल्यामुळे किती होणार 15. ओके, यांचा पण गुणाकार करून घ्यायचा बा सरळ सरळ. विद्यार्थीमध्ये एक जण ॲड झाला शिक्षक, त्याच्यामुळे 37 झाले, सरासरी पण 1ने वाढली म्हणली त्याच्यामुळे 15 झाले. आता यांचा गुणाकार करू आपण, 15 सत 105, 8 4 10, 15 त्रिक 45 आणि 10 55, बरोबर आहे. आता फक्त आणि फक्त काय करायचे, हे जे काही आलंय ना दोन्ही 504 आणि 555 त्यांच्यामधला फरक म्हणजे त्या व्यक्तीचं शिक्षकाचं वय असतो. म्हणजे 555 मधून 504 तुम्ही काय करा वजा करा, 5तून 4 गेले किती आले, 5तून 4 गेले 1 आणि 5 0 गेले 5, 51 आपलं उत्तर आलेलं आहे. एकदम सिंपल पद्धतीने केलंय बा आपण, काहीच नाही. सुरुवातीला जे आपलं 36 विद्यार्थ्यांचं 14 त्यांचा गुणाकार करायचा, मग विद्यार्थी म्हणजे गटामध्ये सदस्य वाढला असेल तर ॲड करायचा, सरासरी कमी झाली असेल किंवा वाढली असेल ते बघायचं आणि दोघांचा गुणाकार करायचा, त्यांच्यामधला फरक काढायचा, आपलं उत्तर येऊन जातं. सेम याच पद्धतीचा अजून एक प्रश्न आहे तो आपण बघणार आहे.
आता पहा याच्यामध्ये इथं म्हटलंय, हा TET 17चा प्रश्न आहे. एका कुटुंबातील 8 सदस्यांचे सरासरी वय 24 वर्ष आहे. कुटुंबातील एका व्यक्तीच्या मृत्यूमुळे सरासरी वय 5ने कमी झाले. 5ने काय झाले? कमी झाले. आणि मृत्यू पावलेल्या सदस्याचे वय किती वर्ष असेल? आता आपल्याला काय दिलंय ते आपण बघू. सदस्य इथं याच्या घरातले सदस्य आहेत पहा, आणि इथं आपल्याला सरासरी वय सेम मागासारखं करायचं. आता किती 8 सदस्य होते सुरुवातीला आणि त्यांची सरासरी वय किती होतं? 24 वर्ष होतं पहा. यांचा गुणाकार करून घ्यायचा है ना, 24 8 192. Okay done. आता काय झालं, सदस्यातील एक व्यक्तीचा मृत्यू झाला म्हणजे ती कमी झाली. एक व्यक्ती काय झाला? कमी झाला. 8तून 1 गेले 7. आता एक व्यक्ती कमी झाल्यामुळं सरासरी काय झाली म्हणते ते 5ने कमी झाली. पहा सरासरी किती होती पहिली? 24. आता किती होईल मग? 5ने कमी म्हणजे किती येणार आहे? 19. 24 मधून 5 गेले 19. आता परत या दोघांचा गुणाकार करायचा. 19 तर किती होतात? 133. सरळ सरळ या दोघांची वजाबाकी करा, उत्तर येणार आहे पहा तुम्हाला 192 वजा 133. मग किती होतात बघा, 12तून 3 गेले 9, चाला 1, 9तून 4 गेले 5, 59. म्हणजे आपलं हे जे आहे मृत्यू पावलेला जो सदस्य आहे त्याचं वय किती होतं? 59 वर्ष होतं. एकदम सोपा प्रश्न आहे पहा. याच प्रकारचा अजून एक प्रश्न असतो पहा नावाड्याचा, तर तो सुद्धा तुम्हाला सोडवता येईल. सध्या नव्हता प्रश्नपत्रिकेमध्ये, म्हणजे नावेमध्ये सध्या एवढे व्यक्ती आहेत तर त्यांचं सरासरी वजन एवढं आहे, नावाडी जर त्याच्यात मिळवला तर त्याचं वजन एवढं एवढं होतं. तर सेम असं सोडवायचं आहे, बाकी काही नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा, हा TET 2021ला आलेला आहे. मुलाचे सध्याचे वय त्याच्या वडिलांच्या आजच्या वयाच्या 1/3 पट आहे. 12 वर्षानंतर मुलाचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या निमपट आहे, तर मुलाचे आजचे वय किती वर्ष राहील? मुलाचं आजचं वय इथे दोघ कोणाच्यामध्ये, वडील आणि मुलगा ह्या दोघांमध्ये आपल्याला दिलेला आहे बाप. तर आपण काय करू बा, याच्यामध्ये मुलाचं वय मानून घेऊ समजा. त्यातली त्यात त्यांनी कसं आहे आजचं आणि त्याच्यानंतर पुढे काय म्हणलेले त्यांनी 12 वर्षानंतर, ह्या दोन कंडिशन आपल्याला दिलेल्या आहेत. तर आपण सुरुवातीला आता आजचा जर विचार केला, मुलाचं सध्याचं वय म्हणजे आजचं त्याच्या वडिलांच्या आजच्या वयाच्या 1/3 पट आहे. आता इथं मी सुरुवातीला घेतो मुलगा. मुलाचं जर आपण पाहिलं वय तर एक्स म्हणू. मुलाचं जर आजचं वय जर एक्स असेल तर वडिलाचं किती होईल बरं? बघा मुलाचं वय वडिलांच्या 1/3 आहे, एक तृतीयांश म्हणू. याचाच अर्थ वडिलाचं किती असलं पाहिजे? 3x. पहा मुलाचं वय वडिलाचे 1/3 पट म्हणजेच वडिलाचं मुलाच्या 3 पट होतो असाच अर्थ होतो. ठीक आहे, मुलाचं एक्स असेल तर वडिलाचं 3x झालं.
आता त्यांनी पुढं काय म्हणले पहा, 12 वर्षानंतर मुलाचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या निमपट आहे. 12 वर्षानंतर ना, मग आपण अगोदर यांचं 12 वर्षानंतर काढून घेऊ. मुलाचं आजचं एक्स आहे, 12 वर्षानंतर किती होईल, त्याच्यामध्ये 12 मिळवायचे फक्त, बरोबर. त्याच्यानंतर वडिलाचं आजचं 3x आहे, 12 वर्षानंतर काय होईल, 3x अधिक 12. ओके, हे दोघांचं झालं. आता या दोघांमध्ये कंडिशन दिली 12 वर्षानंतर. काय कंडिशन दिली, मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या निमपट. पहा, मुलाचे वय म्हणजे मुलगा, बरोबर, निमपट म्हणजे 1/2, अर्धा गुणिले वडील. बघा, मुलाचे वय वडिलाच्या वयाच्या निमपट कधी, 12 वर्षानंतर. मग बघा 12 वर्षानंतर मुलाचं वय होतं x अधिक 12 मी लिहितो पहा, बरोबर 1/2 गुणिले वडिलाचं वय किती होतं 12 वर्षानंतर, 3x अधिक 12. हे असं सोडवावं लागेल पहा, आणि एक्सच्या साहाय्याने जर सोडवलं ना तर उत्तर कधीच चुकत नाही. काही काही ऑप्शन कडून जातात, त्याच्यामध्ये किमती ठेवून बघतात, सगळं मॅच होते का पाहतात, तर तेवढं करायची गरज नाही. तर हे सिंपल फंडा तुम्ही वापरू शकताय मी माझ्या पद्धतीने. आता 2 इकडं भागलंय, इकडं गुणून घ्यायचं पहा, मग काय होईल, 2 कंसात x अधिक 12. प्रत्येक स्टेप करण्याची आवश्यकता नाही, परंतु समजण्यासाठी आपण लिहितोय मी, हे की नाही. तुम्ही डायरेक्ट गुणू शकता. 2x नंतर 2 गुणिले 12 किती होतात, 24. प्रत्येकाला गुणायचं हे की नाही, 2 गुणिले x 2x, 2 गुणिले 12 24. आणि इकडं काय 3x अधिक 12. आता इथं काय करायचं जास्त एक्सची किंमत काढायची ना, जिकडं जास्त एक्स आहेत ना तिकडं बाकीचे घेऊन जायचे. बा इथं 2x आहेत, तिकडं 3x आहेत, म्हणजे हे 3x जसेच तसे ठेवायचे, इकडचे 2x तिकडं वजा करायचे. हा 24 जसाच्या तसा आणि तिकडचे 12 इकडं काय होतील, वजा होतील. म्हणजे एका बाजूची संख्या दुसरीकडे जर नेली तर त्याचं चिन्ह बदलत असतं. आता इथं 3x मधून 2x गेले तर राहिला एकच एक्स राहिला, आणि 24 मधून 12 गेले किती राहिले, 12. म्हणजे एक्सची किंमत 12 आली. एक्स म्हणजे काय, एक्स म्हणजे मुलाचं आजचं वय आहे. आणि आपल्याला तेच विचारलं होतं, मुलाचे आजचे वय किती वर्ष राहील, तर त्याचं उत्तर आलेलं आहे 12. एकदम सोप्या पद्धतीने आपण सोडवलेलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ रिवाइंड करून बघू शकता व्यवस्थित. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, TET 2014चा आहे. 5 वर्षापूर्वी सियाचे वय हिमांशूच्या वयाच्या 1.25 पट होते. आणखी 5 वर्षानंतर हिमांशूचे वय सियाच्या वयाच्या 6 ते 7 पट असेल, तर दोघांच्या आजच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल? आता इथं 2 जण येतं, कोण कोण, हिमांशू आणि सिया, बरोबर आहे. आता याच्यामध्ये 3 गोष्टीचा विचार केला आहे, 5 वर्षापूर्वी आणि 5 वर्षानंतर, आणि मध्ये आजचं घ्यायचं. बघा मी काय करतो, 3 कॉलम करतो. पहिले म्हणजे 5 वर्षापूर्वी आहे की नाही, त्याच्यानंतर मी घेतो आजचं आणि नंतर घेतो 5 वर्षानंतर, म्हणजे सोपं जाईल कॅल्क्युलेशन करायला 5 वर्षानंतर. आता बघा याच्यामध्ये हिमांशू सुरुवातीला आपल्याला काय दिले काय बघा, हिमांशूचं जे वय आहे ना, सॉरी सियाचं वय हिमांशूच्या सव्वा पट आहे. मग आपण जर हिमांशूचं म्हटलं ना तर सियाचं आपल्याला काढता येईल. हिमांशूचं वय समजा कधी 5 वर्षापूर्वीचं मानतोय आपण, बरं, कारण देताना आपल्याला 5 वर्षापूर्वी म्हणलेलं आहे. तर 5 वर्षापूर्वी हिमांशूचं वय आपण एक्स मानलं तर मग सियाचं वय किती होईल बरं? त्याच्या सव्वा पट आहे ना, सियाचे वय हिमांशूच्या वयाच्या सव्वा पट आहे. सव्वा म्हणजे किती? सव्वा म्हणजे बघा 1.1 छेद म्हणजे थोडक्यात 1 आणि चतकुर आपण ज्याला म्हणू 1/4, 1.1/4 म्हणजेच त्याला आपण काय म्हणू, त्याला जर पूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर 4 1 4 आणि 1 5, 5/4 असं करता येतं ना आपल्याला. पूर्णांकयुक्त अपूर्णांक साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर, 1.1/4 म्हणजेच 5/4. कसं? 4 1 4 या दोघांचा गुणाकार करायचा आणि अंश त्याच्यात मिळवायचा म्हणजे 5/4, म्हणजे आपण त्याला डायरेक्ट म्हणू 5/4 एक्स. कसं केलं समजलं? सव्वा पट. ओके. त्याच्यानंतर आता आजचा जर विचार केला बघा, हिमांशूचं 5 वर्षापूर्वी एक्स होतं, मग आज किती राहील? त्याच्यामध्ये फक्त 5 मिळवायचे. 5 वर्षापूर्वी एक्स होतं तर आजचं करण्यासाठी एक 5 मिळवा. त्याच्यानंतर सियाचं पण आजचं किती होईल? हे 5x/4 असणारच आहे आणि त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 5 मिळवायचे. मग आजचं निघालं आता पहा. त्याच्यानंतर आता पुढचं आपण बघू, अजून 5 वर्षानंतर आपल्याला विचारलंय, 5 वर्षानंतरची कंडिशन दिलेली आहे, मग अजून 5 वर्षानंतर काढू. आता याचं आजचं वय समजा एक्स अधिक 5 आहे, तर 5 वर्षानंतर किती होणार आहे? त्याच्यामध्ये अजून 5 मिळवायचे म्हणजे किती होईल? एक्स अधिक 5 आणि 5 10 होणार आहे. समजतंय ना? त्याच्यानंतर हिचं आजचं किती आहे? 5x/4 अधिक 5, परत याच्यात 5 मिळवायचे म्हणजे 5x/4 आणि अजून 5 म्हणजे किती झाले? 10. 5 आणि 5 10. ही एक गोष्ट तुम्हाला समजणं गरजेचं आहे. 5 वर्षापूर्वीचं आपण मांडलं, मग आजचं काढण्यासाठी 5 मिळवले, परत परत 5 वर्षानंतरचे काढायला 5 मिळवले. आता इथं कंडिशन दिली ती आपण बघू. 5 वर्षानंतर हिमांशूचे वय सियाच्या वयाच्या 6/5. बघा कोणाचे? हिमांशूचे वय म्हणजे हिमांशू, हिमांशू बरोबर किती? सियाच्या 6/5, सियाच्या किती पट? 6/7 पट असणार आहे. हिमांशू बरोबर 6/7 सिया, अशी कंडिशन आपल्याला दिलेली आहे. हिमांशूचे वय सियाच्या, च्या म्हणजे गुणाकार 6/7. आता त्याच्यामध्ये किंमत ही कधीच म्हणले 5 वर्षानंतर ना, मग 5 वर्षानंतरचे घ्यायचे. हिमांशूचे किती आहे? एक्स अधिक 10 आहे बघा. त्याच्यानंतर पुढं 6/7 आणि सियाचं वय किती आहे? 5x/4 अधिक 10. बघा ह्या पद्धतीने सोडवलं ना तर तुम्हाला अडचण येणार नाही. फक्त कसं सोडवतोय बघा, थोडा वेळ लागेल तुम्हाला, परंतु परफेक्ट आन्सर येणार आहे. 7ने इकडं भागलेलं इकडं गुणून घ्यायचं बघा, मग सरळ सरळ करतो, 7 गुणले x 7x, 7 गुणले 10 70. इकडं 6ने गुणून घ्यायचं आतमध्ये, एक नाही, 6 पंचे 30 एक्स छेद 4 आणि पुढं किती? 6 10 60. काय केलंय? ह्या 7ने आपण इकडं गुणलं होतं दोघाला आणि ह्या 6 आणि समोरवरती गुणलंय. आता काय करायचंय? हे 7 एक्स इकडचे 70 वाढल्यास ठीक आहे, सध्या राहू देऊ, किंवा चला तिकडचे 60 इकडे आणू, म्हणजे हे 70 आणि तिकडचे 60 इकडे काय होतील? वजा होतील. बघा हे 7 एक्स जसेच्या तसे, हे 70 जसेच्या तसा, तिकडचं 60 इकडे आणला आणि इकडे 30 एक्स छेद 4. थोडंसं स्टेप वाढवतोय मी समजण्यासाठी, नाही तेवढ्या वाढायची गरज नाही. बा 7 एक्स, त्याच्यानंतर या दोघांचं जर पाहिलं तर 70 मधून 60 गेले किती राहिले? 10, बरोबर 30 एक्स छेद 4. आता असं जर असेल ना, काय करायचं माहिती आहे का? छेदस्थान आपल्याला म्हणजे कॉम्प्लिकेटेड वाटतं, तर आपल्याला 4 नको येतो, त्यासाठी सगळीकडे 4 ने गुणून टाका, म्हणजे सोपं जातं. बघा सगळीकडे 4 ने गुणल्यावर किती होईल? 7 चौक 28 एक्स, 10 चौक 40, आणि इथं 4 ने गुणल्यामुळे 4 काय झाले? कॅन्सल, 30 एक्स राहिले फक्त. छेदस्थानी एखादी संख्या असेल ना तर त्यांनी सगळीकडे गुणून टाका, म्हणजे ती निघून जाते. आता राहिलं 30 एक्स, इकडे 28 एक्स आहे, इकडच्या 28 एक्स तिकडे न्या, म्हणजे 40 बरोबर 30 एक्स म्हणून किती गेले? 28 एक्स. एवढी मांडणी करतो मी, प्रत्येक वेळेस करायची गरज नाही तुम्हाला, हे का नाही? तुम्ही तोंडी करू शकता. 30तून 28 गेले 2 एक्स, 2 एक्स बरोबर 40 आहे की नाही? मग एक्स बरोबर किती येईल? 2 ने भागायचं 40ला, म्हणजे एक्स बरोबर किती येणार आहे? 40 भागिले 2, म्हणजे एक्स बरोबर 20, बरोबर आहे. एक्सची किंमत आपल्याकडे 20 आली. आता आपल्याला विचारलं काय होतं? दोघांच्या आजच्या वयांची बेरीज किती? आज, हे बघा इथं आज, मग आजचं वय हिमांशूचं किती होईल? आपण एक्सची किंमत 20 आली की नाही? 20 आणि 5 25, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता इथं काय म्हणलेलं आहे? हिचं वय काढायचं आपल्याला, कोणाचं? सियाचं आजचं वय काढायचं. आता तिथं परत एक्सची किंमत किती ठेवायची? बा इथं कॅल्क्युलेशन करतो खाली मी, 5 गुणुले एक्सच्या जागेवर किती ठेवायचं? 20 छेद 4 आणि पुढं अधिक 5 आहे, बरोबर आहे की नाही? एक्सच्या जागेवर 20 ठेवलं, बघा 4 1 4, 4 पंचे 20, आता 5 5 25, 25 आणि 5 किती झाली? 30, म्हणजे सियाचं वय 30 आहे. आता आपल्याला या दोघांची बेरीज विचारली फक्त आजची, बरोबर ना? म्हणजे 25 आणि 30 किती झाले? 55, बरोबर ना? पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर आहे. झालं उत्तर आपलं. तुम्ही म्हणता एवढं मोठं सोडायचं का? तर याच्यामधले काही शॉर्टकट मारू शकता तुम्ही, सगळ्या स्टेप नाही करायच्या, थोड्याशा तोंडी करायच्या, ठीक आहे नाही? आता पुढचा प्रश्न पहा, थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे परंतु तुम्ही सहज समजून घेऊ शकता. व्यवस्थित बघा काय, याच्यानंतरचा सोपा आहे, आपण बघणार आहे. पूर्वाचे लग्न 6 वर्षापूर्वी झाले. बरं, पूर्वाचे आजचे वय तिच्या लग्नाच्या वेळेच्या वयाच्या 1.14 पट आहे, म्हणजे 1.25 पट आपण मागाशाप्रमाणे. तिच्या मुलीचे आजचे वय तिच्या आजच्या वयाच्या 1/6 पट आहे.
जर पूर्वाचे लग्न 2000 साली झाले तर तिच्या मुलीचा जन्म कोणत्या वर्षी झाला? टीईटी 2017ला विचारलेला प्रश्न आहे बा. आता ह्या प्रश्नाला थोडा वेळ लागेल, परंतु आन्सर परफेक्ट येणार आहे. आता इथं विषय काय आहे, लग्नाच्या वेळेचा आणि आजचा विचार करायचा आपल्याला. आता इथं आपल्याला विचारलंय तिच्या मुलीचा जन्म कोणत्या वर्षी झालेला आहे. आता मी दोन कंडिशन घेतो बघा आपल्याला समजण्यासाठी. आता आजचा जर विचार केला तर पहिलं बघा, तिचं लग्न 6 वर्षापूर्वी झालंय, ठीक आहे, त्याचा विचार आपण थोड्या वेळाने करू. पूर्वाचे आजचे वय तिच्या लग्नाच्या वेळेच्या 1.14 पट होते, ह्याचा पण विचार नंतर करू. इथं बघा एक कंडिशन आहे, तिच्या मुलीचे आजचे वय तिच्या आजच्या वयाचे 1/6 पट आहे. म्हणजे मुलगी, आपण समजा एक काम केलं, ती जी मुलगी आहे तिचं वय आजचं किती मानलं, एक्स मानलं. तर मुलीचं वय एक्स असेल तर मुलगी जी आहे तिच्या आईच्या वयाच्या म्हणजे पूर्वाच्या वयाच्या किती 1/6 पट आहे. बघा मी इथं लिहितो, मुलगी बरोबर 1/6 गुणले पूर्वा, म्हणजे त्या आई, तिचं आईचं नाव आहे पूर्वा. मग याच्यावर मुलीचं वय आपण किती मानलं, एक्स मानलंय, आणि ह्या 6 आणि इकडं भागलेलं आहे बघा. इकडं काय करायचं, गुणायचं, किंवा मी एक स्टेप करतो, मुलीचं वय एक्स, 1/6 गुणले पूर्वा. मग पूर्वाचं वय किती होणार आहे, 6 आणि इकडं गुणायचं 6x, म्हणजे पूर्वा 6x आणि मुलगी एक्स. ही आजची कंडिशन आहे बरं. ओके, आता हे जे दिले ना तिच्या लग्नाच्या वेळेच्या वयाचा, त्याचा विचार करू. आता इथं काय म्हणले की पूर्वाचे आजचे वय, म्हणजे आपण इथं लिहितो मी पूर्वा आज है ना, पूर्वाचे आजचे वय जे हे तिच्या लग्नाच्या वेळेच्या वयाच्या 1.14 पट होते. म्हणजे इथं लग्न वेळचे वय, मग आता काय शॉर्टकट लिहितो जरा मी है ना. पूर्वाचे आजचे वय हे त्याच्या लग्न वेळेच्या वयाच्या किती होते, 1.14, 1.14 म्हणजे शॉर्टकटमध्ये काय म्हणता येईल त्याला आपल्याला 4 1 4 आणि 5/4, बरोबर आहे. आता यांनी काय साध्य होणार आहे आपलं, याच्यामध्ये पूर्वाचं आजचं वय आपल्याला माहिती आहे किती आहे, 6x आहे बघा. 6x बरोबर 5/4 गुणले हे लग्नावेळचं वय आहे बघा, हे जसं तसं खाली घेतो मी. आता 4ने इकडं गुणायचं, 5ने भागायचं, म्हणजे 4 गुणले 6x आणि खाली किती 5. थोडक्यात 5/4 तर 4/5 केलं आपण इकडं, बरोबर. इकडं काय आहे, लग्न वेळचे वय. आता मग किती होणार, 6 चौक 24x/5. हे काय आहे, लग्नाच्या वेळचं वय कोणाचं, तिच्या आईचं है ना. आता तुम्ही म्हणते ह्याचं काय करायचं आहे बुवा, आता बघा काय करायचं आहे. आता आपल्याला एक गोष्ट त्यांनी सुरुवातीला दिली होती, ती म्हणजे कोणती? पूर्वाचे लग्न 6 वर्षापूर्वी झाले, म्हणजे तिचं आजचं वय 6x आहे, लग्नाच्या वेळचं वय एवढं आहे. म्हणजे आजच्या वयामधून जर तिचं लग्नाचं वय वजा केलं तर किती यायला पाहिजे? 6 यायला पाहिजे की नाही? कारण तिचं 6 वर्षापूर्वी लग्न झालंय, बरोबर ना? म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल, या ठिकाणी मी लिहितो, आजचं वय तिचं आहे 6x वजा लग्नाच्या वेळी तिचं वय होतं 24x छेद 5 आणि हे किती यायला पाहिजे? 6, कारण 6 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. आजचं वय वजा लग्नाच्या वेळचं वय बरोबर 6. हे कशासाठी करतोय आपण माहिती आहे का? आपल्याला एक्सची किंमत काढायसाठी. बघा थोडंसं तुम्हाला मोठं वाटेल उत्तर, पण आता लगेच होणार आहे उत्तर आपलं. एक्सची किंमत पटापट काढून घ्यायची, हे कॅल्क्युलेशन थोडंसं पट झालं पाहिजे. तर इथं काय छेदस्थानी 5 आहे, सगळीकडे 5 ने गुणून घेऊ, म्हणजे काय होणार आहे, छेद राहणार नाही. सगळीकडे 5 ने गुणले होईल 6 पंचे 30, इथं 5 कॅन्सल होईल, फक्त 24x राहील आणि 6 पंचे किती 30. सगळीकडे 6 ने गुणून आपलं सॉरी 5 ने गुणून घेतलं, 30x म्हणून 24 गेले किती राहिले, 30 24 गेले 6x बरोबर 30. म्हणजे x बरोबर किती येणार आहे, 6 ने भागायचं तिकडं, 30ला 6 ने जर भागलं तर उत्तर येणार आहे 5, म्हणजे x बरोबर 30 छेद 6 असं, म्हणजे उत्तर की 6 पंचे 30. एक्सची किंमत आपली 5 आलेली. एक्स म्हणजे काय आहे बरं, एक्स म्हणजे मुलीचं आजचं वय. बघा इथे मी लिहितो बा, आज मुलगी, तिचं वय किती आलं 5. बरं, आजचं पूर्वाचं वय म्हणजे तिच्या आईचं वय किती आहे, 6x आहे की नाही. बघा आजचं तिचं वय 6x आहे, म्हणजे 6 पंचे 30 तिचं एवढं आहे. आता तुम्ही म्हणता ना साल कसं काढायचं, तर लगेच लगेच कळणार आहे. आता पूर्वाचे लग्न कधी झालेले आहे, 2000 साली झाले. बघा तिचं वय 30 आहे, तिचं लग्न झालंय 2000 साली, बरोबर. आता तिच्या मुलीचं वय किती आहे, 5 आहे, आणि तिचं 2000 साली झाले म्हणजे आणि किती 6 वर्षापूर्वी झाले. बघा 6 वर्षापूर्वी, थोडंसं डोकं लावा. बघा तिचं आजचं वय 30 आहे, 2000 साली तिचं लग्न झालंय म्हणजे 6 वर्षापूर्वी झालंय. जर तिचं लग्न 6 वर्षापूर्वी झालंय आणि तिची मुलगी जर 5 वर्षाची आहे, म्हणजेच त्या मुलीचा जन्म कधी झाला असणार आहे, 2001ला, म्हणजे 1 वर्षानंतर लगेच. बघा 6 वर्षापूर्वी लग्न झाले आणि तिची मुलगी 5 वर्षाची आहे, म्हणजे जर तिचं लग्न 2000 साली झालं असेल तर मुलगी 2001ला जन्म आलाय, म्हणजे तिचा 2001, पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर आहे. एवढं सगळं मोठं करून आपल्याला फक्त 2001 काढायचं होतं. कसं केलंय व्यवस्थित बघा.
आता जाता जाता एक शेवटचा छानसा प्रश्न आहे, सोपा आहे आणि परीक्षा लिहू शकतो अशा प्रकारचा आहे. पहा बघा, मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या 3/7 पट आहे. जर दोघांच्या वयातील फरक 40 वर्ष असेल तर आणखी 10 वर्षांनी मुलाचे वय वडिलांच्या वयाचे किती पट आहे? बघा इथं आजची कंडिशन दिली, मुलाचे वय वडिलाच्या वयाच्या 3/7 पट आहे. याचा अर्थ असा नाही की वडिलाचे वय मुलाच्या ते 7/3 पट येणार आहे किंवा जसं जसं 3/7 राहणार आहे. तर बघा इथं आणि त्यांच्या वयातील फरक पण दिला, दोघांच्या वयातील फरक 40 वर्ष दिलाय. बघा आपण लगेच मानून घ्यायचं, मुलाच्या वय वडिलांच्या वयाच्या पट आहे की नाही, मग वडिलांचं वय आपण एक्स मानलं, वडिलांचं वय किती मानलं, एक्स मानलं, तर मुलाचं वय किती होईल बरं? मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या 3/7 पट आहे. किती? 3/7 गुणले वडील, असं 3/7 पट म्हणजे 3x/7, कारण वडिलाचं वय आपण एक्स मानलं, म्हणजे वडिलाचं वय एक्स, मुलाचं वय किती झालं 3x/7. त्यांच्यामधला फरक आपल्याला दिलाय, किती दिलाय तो 40. वय कोणाचं जादा असणार आहे? वडिलाचंच असणार आहे जादा, साहजिकच. मग तो फरक 40 आहे, याचा अर्थ काय होतो, वडिलाचं वय वजा मुलाचं वय बरोबर किती यायला पाहिजे, 40. वडिलाच्या वयामधून मुलाचं वय वजा केलं तर 40 यायला पाहिजे. सेम मागासारखं असं जर दिसलं ना बा छेद, सगळीकडे त्या छेदाने गुणून टाकायचं म्हणजे आपल्याला सोपं जातं. इथं 7x होईल, एक्सला गुणल्यानंतर इथं 7 कॅन्सल होईल, फक्त 3x राहील आणि 7 चौक 28 म्हणजे 280. 40ला 7ने गुणलं, 7ने गुणल्यामुळे छेद राहत नाही कारण छेद 7 होता. आता 7x म्हणून 3x गेले किती राहिले, 4x बरोबर 280. आणि मग एक्सची किंमत काढायची ना, 4ने भागा तिकडं मस्तपैकी, 280 भागिले 4 किती उत्तर येणार आहे ते, 4 7 28 आणि पुढचा 0 म्हणजे 70. आता हे एक्स बरोबर 70 आलंय, एक्स म्हणजे काय, वडील, वडिलांचं आजचं वय बघा, वडील आज किती वर्षाचे इथं 70, मग मुलगा किती वर्षाचा होईल बरं, त्यांच्यातला फरक 40 आहे की नाही, मग 70 मधून 40 वजा करा, मुलगा काही वाढीव नसणार आहे, 40 कमीच असणार आहे ना, मग किती होईल, 70 मधून 40 गेले 30. ओके, किंवा इथं तुम्ही याच्यामध्ये की एक्सची किंमत ठेवून काढू शकताय. बरं, आजचं झालं. आता विचारले काय आपल्याला, आणखी 10 वर्षांनी मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या किती पट असेल. 10 वर्षांनी, 10 वर्षांनी वडिलाचं वय किती होईल, 80, 70 80 होईल ना, आणि मुलाचं किती होईल, 30चं 40 होईल. दिसतंय लगेच आपल्याला की मुलाचे वय वडिलांच्या वयाचे किती, निम्म, 40 आहे ना मुलाचं आणि वडिलाचं 80 आहे, म्हणजे निम्म म्हणजे किती, अर्धा. हे पहा इथं 1/2 आणि आपलं उत्तर झालं.
एवढं सोपं होता. अशा पद्धतीने पहा मित्रांनो, आपण काय केलेलं आहे आज, जे वयवारी या टॉपिकवरचे जेवढे प्रश्न होते ते आपण घेतलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करत चला पहा. आणि याच्या अगोदर आपण बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत टीईटीच्या संदर्भात. पाठीमागील प्रश्नपत्रिकामध्ये आपण टॉपिक वाईज करतोय आणि दररोज व्हिडिओ अपलोड होत राहतील, तुम्ही दररोज बघत चला आणि आपल्या मित्रांना शेअर करा पहा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा गेलो, ठीक नाही, म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळणार आहे एक प्रकारचा. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.